आभार. गणाधीश तो सर्व गुणांचा, नमन पहिले त्यास करू. हा हा गणाधीश तो सर्व गुणांचा, नमन पहिले त्यास करू. गुणगान कराया महाराजांचे, शाहीर करी तयारी सुरू. जी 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 हो जी. शिवनेरीवर शिवाई कृपेने सूर्यशलाका झळझळली. कूस धन्य जिजाऊंची झाली, जणू सह्याद्री तळपली. जी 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 हो जी. आदिलशाही, निजामशाही, मुघलांची राज्याला मगरमिठी बसू लागताच एक दैवी अंश पुणे जिल्ह्यातील जुन्नर शहराजवळ असलेल्या शिवनेरी या डोंगरी किल्ल्यावरती एकोणीस फेब्रुवारी इसवी सन सोळाशे तीसमध्ये जिजाबाई भोसले यांच्या उदरी बीज पावला. त्यांचे नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज भोसले. वय सोळावे कोवळे, सवंगडी मावळ पोर, रायरेश्वर मंदिरी घेतली आण स्वराज्याची घोर हो जी जी जी. बोटे खानाची छाटली, अफझलास फाडले, ज्ञानमयी शिरोमणी गुरुसमर्थानी भूषवले हो जी जी जी. किती सांगाव्यात किती सांगाव्यात त्यांच्या औदार्य अन शौर्याच्या गाथा. वंदन करूया शतवार, ठेवू चरणी माथा हो जी जी जी. ठेवू चरणी माथा हो जी जी जी. तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे असे एकापेक्षा एक थोर शूरवीर सरदारांची साथ लाभली अन जिजाऊंच्या आशिषाने गगनी भगवा झेंडा फडकवला, सार्वभौम राज्य घोषित केले, स्वातंत्र्याचा रवी उगवला. ऐका ऐका महाराष्ट्राचा डंका दिगंतात दुमदुमतोय ऐका. माय मराठीचा माय मराठीचा मान वाढवला, आवडीने गुण गाईन. हा हा माय मराठीचा मान वाढवला, आवडीने गुण गाईन. शिवबांच्या या स्वराज्याची लेक म्हणून घेईन. जी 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 हो जी हो जी. धन्यवाद.